ब्रह्मदेवाच्या मनापासून एक पुत्र तयार उत्पन्न झाला, त्याचं नाव आहे काम. एक विलक्षण मुलगा आहे हा. हा काम जन्माला आला आणि या कामाकडं 5 बाण आहेत त्याचे, रोचन, हर्षण, मोहन, पोषण आणि मारण. या कामाबरोबरच एक मुलगीही जन्माला आली, तिचं नाव आहे संध्या. या संध्येचं आणि कामाचं चरित्र या ठिकाणी सांगितलेलं आहे. काम, त्याचं नाव एक आहे मदन. ब्रह्माजीने सांगितलं, तू एवढा सुंदर दिसायला आहे की मी तुला एक वरदान देतो की तुझ्या प्रभावापासून कोणीच वाचणार नाही. देवादिकावर सुद्धा तुझा प्रभाव होईल तुझ्या कामबाणाचा, हे मी तुला वरदान देतो. ब्रह्मदेवानी पुत्राला वरदान दिलं. काम म्हणजे ब्रह्मदेवाचा पुत्र. आणि सांगितलं, आता या कामानं गपचूप बसावं आता वरदान घेऊन. ते म्हणलं, आपल्याला जे वरदान दिलं ते वरदानाचा प्रभाव आहे का नाही पाहू म्हणे. म्हणून ज्यानं वरदान दिलं त्याच्यावरच पहिला बाण चालवला. कोणी? कामाने. ब्रह्मदेवानी वरदान दिलं आणि ब्रह्मदेवावरच यानं काय केलं, बाण चालवला. जसा ब्रह्मदेवावर बाण चालला तसा महाराज ब्रह्मदेवाची जी पुत्री आहे तिचं नाव आहे संध्या, ती सुद्धा एवढी सुंदर होती दिसायला की ब्रह्मदेव स्वतःच्या मुलीच्याच मागे लागले. म्हणजे काम एवढा खतरनाक आहे, काम बाण. ब्रह्मदेव व्याकुळ झालेले, काम व्याकुळ झालेले, त्यांनी स्वतःच्या पुत्रीच्याच मागे लागलेले. ती पुत्री स्वतःला वाचवण्याकरता पळते. आणि याच कामबाणाचा प्रयोग जे काही सप्तऋषी आहेत तर या सप्तऋषीवरही कामानं केला, ते सुद्धा स्वतःच्या बहिणीकडंच वाईट दृष्टीनं पाहू लागले. कामाचा प्रभाव. म्हणून शास्त्र सांगतं, एकांतामध्ये पुत्रवधू जी असते म्हणजे सून, मुलगी आणि बहीण, तर एकांतामध्ये कधीच त्यांच्या आसनावर बसायचं नाही. म्हणजे जे काही बेड असतो किंवा जे आसन असतं बसायचं, तर त्याच्यावरती बसायचं नाही, कारण का काम प्रभाव करतं त्या ठिकाणी. आता हे देवादिक असून देखील ब्रह्मदेव सृष्टीचा उत्पत्ती करताय, तो मुलीच्या मागे लागला. या ठिकाणी सांगतात ना की कामाचे निधाये ब्रह्मा कन्येसी धरू जाये, पराशरे केले काय देवा भोगियली दुर्गंधा. म्हणजे काम एवढा खतरनाक आहे. पराशर ऋषी व्यासांचे पिता महान ऋषी आहेत, पण त्या मत्स्यगंधेला पाहिलं, कामातूर झाले आणि तिच्याबरोबर विहार केला लग्ना अगोदरच. भ्रष्ट झालं ना. ब्रह्मदेवानी काय केलं? ब्रह्मदेवानी तेच केलं. आणि साधू संत या कामाचंच रूपक कोणालाच नाही सोडलं या कामाने, कारण का ब्रह्मदेवाचं वरदानच तसं आहे. ब्रह्म ज्यानं वरदान दिलं त्याला नाही सोडलं, म्हणून याला मदन म्हणून काय केलेलं आहे, संबोधलेले. नाथ महाराज एका भारुडातून सांगतात.
हरी येडका मदन मदन तो केवळ पंचानन.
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 येडका मदन मदन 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 तो केवळ पंचानन.
हो. धडक मारिली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्रासी दातारा, लाविला जेने तो केवळ पंचानन. येडका मदन मदन तो केवळ पंचानन. टाळी.
येडका मदन मदन तो केवळ पंचानन.
येडका मदन
मदन तो केवळ पंचानन.
येडका मदन तो केवळ पंचानन. धडक मारिली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्रासी दातारा, लाविला जेने. इंद्राला सुद्धा शापित केलं, चंद्राला सुद्धा शापित केलं, ब्रह्मदेवाला सुद्धा शापित केलं. कोणी? या कामाने. एवढा काम खतरनाक आहे. पुढे सांगतात, धडक मारिली नारदा, केला रावणाचा चेंदा, दुर्योधना मारिली गदा, घेतला प्राण. कोणी करायला लावलं हे सगळं? कामाने. भस्मासुर मुकला प्राणासी, तेची गती झाली वालिसी, विश्वामित्रा सारिखा ऋषी नाडीला जेने. विश्वामित्रासारखे ऋषी सुद्धा या कामाने काय केले? नाडले. वालीला, वाली रामायणातला प्रसंग आहे, त्याला सुद्धा या कामाने काय केलं? मृत्युमुखी पाडलं. एवढा काम काय आहे हा खतरनाक आहे. म्हणून म्हणतात येडका मदन मदन तो केवळ पंचानन.
केवळ पंचानन.
येडका मदन मदन तो
पंचानन येडका केवळ पंचानन.
वा, टाळी. एवढा काम खतरनाक आहे. भगवान शंकर गेले, भगवान शंकरांनी ब्रह्माजीला समजून सांगितलं, काय म्हणे ब्रह्माजी लाज वाटते का म्हणे, मुलीच्या मागे कामातूर होऊन लागलात. आणि हे बोललेलं ब्रह्माजीला खटकलं. ते म्हणे ज्या कामाने तुमच्या समोर मला लज्जित केलं, मनातल्या मनात संकल्प केला की याच कामाचा प्रभाव तुमच्यावर जर नाही दाखवला तर मग म्हणा. आता सृष्टीचक्र चाललेलं आहे. आता प्रसूती नावाची जी कन्या आहे ही दक्षाला दिलेली आहे. आणि या दक्षाला आणि प्रसूतीला सुरुवातीला 1000 मुलं झाली. त्यांचं नाव हरिअश्व. या हरिअश्वांना सांगितलं तुम्हाला सृष्टीचं सृजन करायचं आहे, सृष्टीचा विस्तार करायचा आहे, तुम्ही तपश्चर्या करून या. तपश्चर्येला गेले, रस्त्यामध्ये नारदजी भेटले आणि नारदजीनं ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला 1000 मुलांना. ते 1000ला 1000 मुलं ब्रह्मज्ञानी झाले आणि लग्नच केलं नाही, तसेच राहिले. पुन्हा मग 100 मुलांची दक्षाने काय केली, उत्पत्ती केली आणि त्यांनाही सांगितलं तुम्हाला सृष्टीचा विस्तार करायचा आहे. यांचं नाव शबलाश्व.
आणि त्या पहिले झाली 10,000 मुलांची उत्पत्ती आणि नंतर झाली 1,000 मुलांची उत्पत्ती. पण नारदजी दोघांनाही भेटले आणि दोघांनाही काय केलं, विरक्त करून टाकलं. आता मात्र दक्षाला राग आला. दक्ष म्हणला, मी इथं संतती उत्पन्न करतोय, मला या सृष्टीचा काय करायचंय, सृष्टीचक्र सुरळीत करायचे, सृष्टीचक्र वाढवायचे. हे काय नारदजी येतात आणि म्हणे उपदेश करतात आणि सगळ्याला ब्रह्मज्ञानी करून सगळ्याला संन्यास घ्यायला लावतात. नारदजीला दक्षाने शाप दिला की म्हणे तुम्ही एक मुहूर्तभर, एक मुहूर्तापेक्षा जास्त कुठंच थांबू शकणार नाहीत का? ज्ञान द्यायचं म्हणजे थांबावं लागल. शाप देऊन टाकला. म्हणून नारदजीचं त्रैलोक्यामध्ये भ्रमण आहे या दक्षाच्या शापामुळं. नंतर दक्षाला 60 पुत्री झाल्या, त्याच्यातल्या 27 मुली चंद्राला दिल्या. 27 जे नक्षत्र आहेत तर हे 27 नक्षत्र म्हणजे दक्षाच्या 27 मुली आहेत. त्याच्यापैकी एक जी मुलगी आहे ती पितृगणाला दिली, एक मुलगी जी आहे ती शिवाला दिलेली, एक मुलगी अग्नीला दिली, 13 मुली धर्माला दिल्या आणि 13 मुली कश्यपाला दिल्या. अशा एकूण झाल्या किती? 60. प्रत्येक मुलींच्या वंशाचा विस्तार या ठिकाणी सांगितलेला आहे, पण आता आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये. दक्षाच्या घरी या 60 मुलीपैकी एक मुलगी जगज्जननी भवानी म्हणून काय आलेली आहे, जन्माला आलेली आहे. भवानी माता की जय, जगज्जननी भवानी माता की जय. अशा पद्धतीनं दक्षाच्या घरी भवानी मातेचं प्रागट्य झालेलं आहे आणि प्रागट्य झाल्याच्या नंतर दक्षाला आनंद झाला.